बनवणार आहे आवळा मुरंबा. त्यासाठी घेतले पाव किलो आवळा,
वेड लावतो गोडवा स्वर्ग हा नवा.
पाव किलो साखर. इथे पाणी गरम करत ठेवलंय, वरती ठेवूया चालन. आवळा मध्ये आवळा ठेवूया वाफ द्यायला, वरती झाकण ठेवूया दहा मिनिटं. चेक करूया, म्हणजे चार भाग झालेत बघा, म्हणजे तयार झालेत.
बघुनी
थंड होऊन देऊया हे.
घर स्वप्नातले सजणी
त्यांचे हे अलग करून घेऊया,
तन मन नाचले.
ह्या बिया बाजूला करून घेऊया,
ला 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 साथ ही तुझी जणू पुन्हा चांदवा.
बिया बाजूला करून घेऊया आणि त्यांचे छोटे छोटे पीस करून घेऊया. साखर आणि आवळा मिक्स करून गॅसवरती ठेवूया. हे बघा, साखर मेल्ट झाले, आता आतमध्ये पाणी सुटले. याला आता फेस सुटायला लागलाय, फेस पूर्ण कमी झाल्याचं तयार झालंय. आता टाकूया अद्रक, लवंग, वेलची, दालचिनी मध्ये टाकूया. हलवत राहायचं, अजून तयार नाही झालं. आता ह्याला गोल्डन कलर आलाय, हे बघा, हे तयार झालंय. आता गॅस बंद करूया. हे मोरंबा तयार झालाय, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला मी बघा मोरंबा तयार झालाय. तर आपण हे बाजूला ठेवूया थंड व्हायला दोन तीन तासासाठी. तयार झालंय, तीन तासांनी तुम्हाला दाखवते. हे मोरंबा तयार झाले. हे आपण काचेच्या